आज माहेरी आईचं वर्षश्राद्ध, 22वं वर्षश्राद्ध होतं. वडिलांचं निधन 1976 सालीच झालं आणि आईचे 2003 साली. वडिलांच्या मानानं आईचा सहवास आम्हा भावंडांना थोडा जास्तच मिळाला असं म्हणायचं. आणि आईच्या वर्षश्राद्धा दिवशीच वडिलांची सुद्धा पूजा केली जाते आणि दोघांचीही पूजा करून नैवेद्य दाखवतो. आणि झालं काय, आम्ही सकाळी 10 वाजता तिथे पोहोचलो माहेरी आणि भावाच्या सुनेनं चक्क सगळा स्वयंपाक तयार केला होता. फार कौतुक वाटलं. काय काय केलं पहा.
वरण भात, वाटाणा बटाटा मिक्स भाजी, गव्हाची खीर, भेंडीची भाजी, गवारीची भाजी, सांडग्याची भाजी, मेथी, आळूवडी, हे मिरचीचं पंचामृत, फळं, लिंबू, केळी आणि हे उडदाचे वडे आणि ही कढी आणि चपाती.
तिनं नैवेद्यसुद्धा किती सुंदर भरला आहे. व्यवस्थित लिंबाची बाजू कुठली, भाज्यांची बाजू कुठली, वरण भात, दही भात अगदी व्यवस्थित. आणि अशा ह्या नव्या मुली जेव्हा असं नीटनेटका स्वयंपाक करतात आणि व्यवस्थित नैवेद्य वगैरे भरतात तेव्हा फार कौतुक वाटतं. आणि घरातल्या मोठ्या माणसांनी असं मुलींचं सुनांचं कौतुक केलंच पाहिजे. हीच तर पोचपावती ना मुलींसाठी, सुनांसाठी.